Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
चाळीसगाव शहरातील स्टेशन रोड परिसरात एका कॅफेमध्ये महाविद्यालयीन तरुण तरुणीचे अश्लील चाळे सुरू असल्याची गोपनीय माहिती आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह पोलीस प्रशासनाला मिळाली असता आमदार चव्हाण यांनी पोलीस अधिकाऱ्यांसह घटनास्थळी जात या कॅफेत सुरू असलेले प्रकार पाहून धक्काच बसला. या कॅफेतून सहा मुलामुलींना आमदार चव्हाण यांनी समज दिली, तर यानंतर मुलांना पोलीस स्थानकात घेऊन जात असल्याची देखील माहिती आमदार चव्हाण यांनी दिली. या अनधिकृत प्रकारे उभारण्यात आले कॅफे या ठिकाणी अवैध धंदे सुरू असल्याची खातरजमा झाल्यानंतर त्यांनी ते तात्काळ तोडफोड करीत जमीनदोस्त केले होते. या कारवाईमुळे चाळीसगाव शहरातील अवैध धंदे चालकांमध्ये मोठी खळबळ उडाली होती. प्रतिनिधी पंकज तायडे, चाळीसगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.